नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लोकसभाची निवडणूक हे ऐन रंगात आलेली आहे. म्हणजे आता अर्ध भरायचा एक पहिला टप्पा तर संपून गेला, आता दुसरा टप्पा आणि बाकीचे सगळं समोर येत आहे. आणि आता बहुतांश पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. एकूण सर्वसाधारण चित्र पाहता महायुतीमध्ये ज्या आणि जशा पद्धतीचे मतभेद होते, शिवतारेंनी बंड केलं होतं बारामतीमध्ये आणि ते बंड त्यांनी माघारी घेतलं म्हणा किंवा समझोता झाला म्हणा, काहीतरी त्यांची समजूत घालण्यामध्ये सत्ताधारी यशस्वी ठरले. आणि दिसताना तर वरकरणी असं दिसतं आहे की महायुतीमध्ये जे जे काही मतभेद होते, विवादाच्या जागा होत्या, त्या त्या सोडवण्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश मिळतंय. याच्या नेमकं उलट महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात झालेली बिघाडी ती मात्र स्पष्टपणे समोर येते. किंवा प्रत्यक्ष शिवसेनेनी सांगलीची जागा ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर केली परस्पर आणि त्याच्यावरून Congress ची नाराजी, किंवा मुंबईमध्ये सुद्धा संजय निरुपम यांनी केलेलं बंड, किंवा चंद्रपूरच्या जागेवरती वडेट्टीवारांच्या मुलीला ते तिकीट हवं होतं आणि ते धानोरकरांच्या पत्नीला दिलं, अशा सगळ्या गोष्टी जास्त ठळकपणे समोर येत आहेत. अडचण अशी आहे, जो मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे, एक सरधोपटपणे आपण असं म्हणू शकतो की जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडे सत्तेचं बळ असतं आणि त्या दबावाखाली म्हणून ते मतभेद मिटवू शकतात. त्याच्यामुळे स्वाभाविकपणे सत्ताधाऱ्यांचे मतभेद लवकर मिटतात आणि त्या तुलनेमध्ये विरोधकांकडे आता सत्ता नसल्यामुळे त्यांच्यातले मतभेद उफाळून वरती येतात. किंवा मुळात हे जे कडबोळं तयार झालेलं आहे, शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि Congress, हे सगळं जे कडबोळं आणि तिकडून महाविका वंचित बहुजन आघाडी, हे कडबोळं तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यातले मतभेद स्वाभाविकपणे वरती येणार. माझा प्रश्न थोडासा वेगळा आहे की जो वेगळा वेगळा मुद्दा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. दोन हजार चार ते चौदा या संपूर्ण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये राज्यात आणि देशात कुठेही भाजप सेना युतीची सत्ता नव्हती. Maharashtra त अजून चार पाच वर्ष अलीकडे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव पासूनच नव्हती. या काळात Shivsena तरी फुटली, नारायण राणे गेले, नारायण राणेच्या नंतर राज ठाकरे बाहेर पडले. पण ह्या सगळ्या कालखंडामध्ये आज जे भाजपचे टीकाकार आहेत त्यांनी तटस्थपणे ह्याचं पहिल्यांदा उत्तर द्यावं निरीक्षण करून, सत्ता नसताना भाजप का नाही फुटलं? भाजपचे आमदार, खासदार किंवा ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांना बंडखोरी करणं किंवा हे सगळे प्रकार का नाही घडले? किंवा जो निवडून आलेला नेता आहे तो निवडणुकीच्या तोंडावरती यांच्याकडे तर काही सत्ता नाही. म्हणजे दोन हजार नऊचं आपण उदाहरण घेऊया. दोन हजार चारला फ्लूकमध्ये सत्ता आली असं आपण समजूयात यू पी एची. दोन हजार नऊचं चित्र असं आहे की परत यू पी एची सत्ता म्हणजे त्या ह्याच्यावरती येते असं दिसतं आहे. आडवाणीचं नेतृत्व पुरेसं सक्षम असं सर्वसामान्य त्यांच्या मतदाराला वाटलं नसावं, काही कारण असो. मग ह्या मोहामध्ये तेव्हा भाजपचे खासदार, खासदारकीचे उमेदवार फुटून Congress कडं किंवा तेव्हाच्या यू पी एकडं का नाही गेले?
किंवा Maharashtra मध्ये पंधरा वर्ष सलग, एक दोन नव्हे सलग पंधरा वर्ष Congress आणि राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं. मग त्या कालखंडामध्ये भाजपचे किती आमदार फुटून तिकडे गेले? मग जर तुम्ही असं म्हणणार असाल की बाबा जेव्हा सत्तेचं बळ आहे तुम्ही त्याचा वापर करता आणि मतभेद मिटवता, म्हणलं ना हे सरधोपटपणे बरोबर आहे. मग सत्ता नव्हती त्याही कालखंडामध्ये हे भाजपचे आमदार, खासदार, कार्यकर्ते हे फुटून का नाही गेले? किंवा मी दुसरं आत्ताचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. दोन हजार एकोणीसचे निकाल लागले, निकाल लागल्याच्या नंतर जनतेने कौल भाजप सेना युतीला दिला होते दिला होता. उद्धव ठाकरेंनी खुर्चीच्या मोहापायी, मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी गद्दारी केली, काय ते सगळं वेगळी गोष्ट. एकशे पाच आमदार असलेला पक्ष विरोधी पक्षात बसतो, ज्याला जनतेने कौल दिलेला आहे, जो मुख्यमंत्री होता तो आता विरोधी पक्ष नेता झालेला आहे. आपल्याकडे बऱ्याचदा असं झालेलं आहे, विरोधी जो मुख्यमंत्री असतो तो नंतर निवडणूक हरल्याच्या नंतर प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेता म्हणून बसायला काचकूच करतो आणि दुसरं काहीतरी पद घेतो किंवा केंद्रात निघून जातो. पण प्रत्यक्षामध्ये ज्यांना सभागृहामध्ये मुख्यमंत्री म्हणून बसलेला आहे आणि लगेच त्याला जर विरोधी पक्ष नेता म्हणून बसायची जर गरज पडली तर तो तो टाळाटाळ करतो. हे आपल्याकडचं उदाहरण आहे. या अशा परिस्थितीमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्षाने हा पण नमुना, हा पण आदर्श समोर ठेवलेला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर दुसऱ्या निवडणुकीमध्ये जेव्हा हे अशा गद्दारींनी यांनी ज्या पद्धतीनं सत्तांतर केलं, त्याच्यानंतर सभागृहामध्ये मुख्यमंत्री जो होता त्याला परत विरोधी पक्ष नेता म्हणून बसायची वेळ आली. त्याही कालखंडामध्ये त्यांचा एकही आमदार फुटलेला नाही. सत्ता नव्हती आधी तेव्हा नाही, आपला हक्क आहे, आपल्याकडून सत्ता ओरबाडून घेतलेली आहे, तरीही आमदार फुटू शकलेला नाही, फुटलेला नाही. आणि इथे आता निवडणुकीच्या तोंडावरती केवळ मी Maharashtra पुरतं बोलत नाही, रवनीत सिंग बिट्टू म्हणून जे Congress चे खासदार आहेत, अतिशय काय म्हणता येईल त्याला, बियान सिंग म्हणून जे Congress चे मुख्यमंत्री होते पंजाबचे, ज्यांची हत्या झाली त्यांचा हा नातू. Congress ची एवढी मोठी परंपरा असलेला हा खासदार, त्याची ज्या पद्धतीनं उपेक्षा Congress मध्येच झाली म्हणून त्यांना आत्ता ह्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणजे हे काय सांगता आहे, बाकीचं तर कितीतरी लोकांनी प्रवेश केला ती गोष्ट वेगळी. म्हणजे तुमच्याकडे सत्ता नसली की लगेच तुमची माणसं पलटायला लागतात आणि तिकडे त्यांच्याकडे सत्ता नसतानाही त्यांनी माणसं आपली बदलू दिलेली नाहीयेत, बंड झालेलं नाहीये, उभी फूट पडलेली नाहीये. तेच कशाला, हा तर मुद्दा आम्ही यापूर्वी पण मांडलेला होता. एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पक्षाची मुंबईला स्थापना झाली, तेव्हापासून आज तागायत चौवेचाळीस वर्षांमध्ये कधीही भाजपमध्ये उभी फूट झाली नाही.
एकही भाजपमधला माणूस बाहेर पडला, त्यांना पक्ष स्थापन केला आणि तो पक्ष मूळ पक्षापेक्षा वरचढ ठरला. जसं हिची मी उदाहरण तुम्हाला यापूर्वी पण दिलेली होती. पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी Congress मधूनच बाहेर पडलेले आहेत. जगनमोहन रेड्डी आंध्र प्रदेश Congress मधूनच बाहेर पडलेले आहेत. Maharashtra त शरद पवार Congress मधूनच बाहेर पडलेले आहेत. तेलंगणामध्ये के चंद्रशेखर राव यांचा बी आर एस भारत राष्ट्र समिती, तेही मूळचे Congress वालेच होते. एन चंद्राबाबू सुद्धा एक काळी Congress मध्येच होते. मग हे असं एकही उदाहरण त्रेचाळीस चौवेचाळीस वर्षांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये कसं नाही? भारतीय जनता पक्षाचा एक त्यांचा नेता बंडखोर करून बाहेर पडला, त्यांना पक्ष स्थापन केला, तो पक्ष सत्तेवरती आला, मूळ पक्षाला मूळ भाजपला बाजूला ठेवून. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो, सरधोपटपणे मी सांगतो आहे, संघटनात्मक पातळीवरती ज्या पद्धतीने जशी सगळी रचना सत्ता असो किंवा नसो भाजपने लावून ठेवलेली आहे तशी ही यांना लावता आलेली नाही. बाकीची चर्चा होती पण ह्या गोष्टींची चर्चा होत नाही म्हणून मी आवर्जून हे सांगतो आहे. आणि आताही जेव्हा या निवडणुकीच्या तोंडावरती उमेदवार जशा पद्धतीनं जाहीर होत आहेत त्याच्यावरून हे परत एकदा सिद्ध होते. अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण भारतभर ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्याचं मुख्यालय आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने जवळपास बहुतांश ठिकाणी स्वतःच्या जागेवरती स्वतःचं कार्यालय उभं केलेलं आहे. दुसरा कुठलाही पक्ष आज तसा नाही आहे. Congress पक्षाची तर एक अवस्था मला स्वतःला माझ्या परभणी जिल्ह्यातली माहिती आहे. त्यांचं ज्या ठिकाणी कार्यालय आणि जागा आहे ती इतकं ओसाड पडलेलं आहे, म्हणजे त्याच्यावरती म्हणजे कोणाचंच लक्ष नाही. त्यांना स्वतःची जागा आहे, छोटी का होईना स्वतःची एक काळी बांधलेली इमारत आहे, पण त्याच्याकडे कुठलाही Congress वाला आता लक्ष द्यायला तयार नाही. किंवा इथलं एक उदाहरण आहे हसण्यासारखं, अब्दुल सत्तार तेव्हा Congress मध्ये होते आणि जेव्हा त्यांनी Congress सोडल्याच्यानंतर तिथल्या ते खुर्च्या घेऊन गेले आणि त्यांचं म्हणणं असो या खुर्च्या माझ्या आहेत, मी माझ्या घेऊन चाललो. Congress मधली Congress भवन, टिळक भवन, गांधी भवनमधली ही अवस्था आहे छत्रपती संभाजीनगर शहरातली. किंवा मी बिहारमधलं उदाहरण सांगतो, कन्हैया कुमार हे उलट झालेले, म्हणजे हे ज्या काही कट्टर ते सगळे त्या कम्युनिस्टांमध्ये होते, जेव्हा ते Congress मध्ये आले तेव्हा त्यांनी कम्युनिस्टांच्या कार्यालयातला ए सी आणि बाकीचं फर्निचर उचलून आणलं, कारण की ते माझं माझं आहे म्हणून. हे जे इतर पक्षांमध्ये आढळून येतं तसं भारतीय जनता पक्षामध्ये आढळून येत नाही. टीकाकारांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. नुसती टीका करणं सोपं आहे, त्यांचं काय बरोबर चूक आहे, त्यांना मतदारांनी काय धडा दिला काय नाही ती गोष्ट वेगळी, पण प्रत्यक्षात पक्ष म्हणून, शिस्त म्हणून, संघटना म्हणून ज्या पद्धतीचं पूर्णपणे मजबूत अशी मांड आखणी त्यांनी केलेली आहे, पूर्ण भारतभर अशी संघटना उभी आहे, तशी दुसऱ्या कुठल्या पक्षाला उभी करता आलेली नाही.
याचा परिणाम म्हणजे असा होतो की जेव्हा केव्हा ह्यांना विजय मिळतो तेव्हा लाटेमध्ये सहज म्हणून तो मिळालेला असतो एखाद्या वेळेस, त्यात ह्यांचं श्रेय काही नाही आणि म्हणून मग तो लगेच पराभव होतो. आणि त्याच्या नेमकं उलट भाजपला मिळालेला विजय तर सोडाच, पण त्यांच्या पराभवातही त्यांच्या मतांची टक्केवारी कायम राहते, जेणेकरून त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये सत्तांतर करून सत्ता प्रत्यक्ष हस्तांगत करण्यामध्ये ते कारणीभूत ठरत. हे कोणी लक्षात घ्यायला तयार नाही. आता महायुतीचं जागा वाटप ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी बहुतांश ठिकाणी मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा फायदा त्यांना, जसं महादेव जानकरांचं एक उदाहरण आहे, ते बंड करून तिकडे गेले होते आणि त्यांचं बंड मिटवण्यामध्ये महायुतीला यश आलं. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून त्यांच्या मतदारांच्या समोर एक चांगला मेसेज ते देऊ शकत आहे. त्याच्या नेमकं उलट महाविकास आघाडीमध्ये मात्र त्यांचे मतभेदच संपायला तयार नाहीत. अगदी आता अर्ध भरायची शेवटची म्हणजे एक तर टप्पा झालाय, बाकीच्यांची तारीख आलेली असताना सुद्धा ह्याचे परिणाम त्यांनाच निवडणूक निकालामधून दिसतील आणि बाकीचे सोडाच, पण त्यांचेच मतदार नाराज होऊन त्यांच्यापासून दूर जातील. इथेच थांबूयात. धन्यवाद.